भावना त्यांचं काय, म्हणजे हे अतिशय कशा पद्धतीने कारागृहामध्ये वावरतात. ह्यांना अभय कोणाचा आहे, भय नाही. हे म्हणजे ह्यांना असं वाटतंय की आम्ही काही कृत्य केलंच नाही, आम्ही केलाय तो पराक्रम. गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांना भेटणार आहे आणि ते सगळे पुरावे मी देणार आहे. अहो मोकाचा आरोपी कधीच नाही हो, बीडच्या कारागृहामध्ये मोकाचा आरोपी ठेवलाच जात नाही. लेकरामध्ये, पोरी पोरामध्ये, जावायामध्ये, भावामध्ये संतोष देशमुख यांचा चेहरा आठवा. जर संतोष अण्णाच्या जागी तुमचं कुणी असतं घरातलं तर कसं वाटलं असतं, केली असती का सेवा? कर्मचाऱ्याला स्वतःच्या मारलं, धमकी दिली हो, आणि तुम्ही त्यांची साथ देता.
पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली, तो प्रकार नेमका काय?
ती मला पोस्टपेक्षा माझी ती भावना होती की ज्यावेळेस मला कळलं की कारागृहातल्या कर्मचाऱ्याला संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील एका आरोपीने अशी धमकी दिली की तुला जेलच्या बाहेर निघ, तुला दाखवतो, तुला मारतो. मग ती भावना, ती विषय मला माहीत झाल्याच्यानंतर मी थोडा विचार केला की अरे म्हणजे ह्या आरोपीच्या मनामध्ये काहीच नाही हो, त्यांच्या भावना त्यांचं काय, म्हणजे हे अतिशय कशा पद्धतीने कारागृहामध्ये वावरतात. ह्यांना अभय कोणाचा आहे, भय नाही. हे म्हणजे ह्यांना असं वाटतंय की आम्ही काही कृत्य केलंच नाही, आम्ही केलाय तो पराक्रम, आम्ही केलंय ते शौर्य. अरे म्हणजे कर्मचाऱ्याला जर तो व्यक्ती म्हणतोय की तुला जीव मारतो, ते मला कुठेतरी खटकलं की बाबा बाहेर निघतो. म्हणजे ह्यांना माहिती आहे का की न्यायालय मॅनेज केलंय, जामीन होणार, जज सुटणार. अरे काय इतकं भयानक कृत्य असताना ह्यांची गुरमीन मात जर कमी नसेल झालेला असेल तर मी एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून किंवा मी समाजात वावरत असलेला पुढारी म्हणून कुठेतरी व्यक्त होणं मला वाटलं आणि मी काल व्यक्त झालो.
भैया, याची कुठं मागणी वगैरे काही करणार आहात का आपण, काही तक्रार वगैरे?
हा, कसं मी कायद्याने वकील असल्यामुळं सगळे सबळ पुरावे मी जमा करणार आहे, कारण की पुराव्या अभावी बोलणं, एका व्यक्तीवर आरोप करणं हे मला मान्य नाही. सगळे पुरावे जमा करून आपले महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांना भेटणार आहे आणि ते सगळे पुरावे मी देणार आहे. अहो मोकाचा आरोपी कधीच नाही हो, बीडच्या कारागृहामध्ये मोकाचा आरोपी ठेवलाच जात नाही. म्हणजे संतोष अण्णा देशमुख, धनंजय देशमुख यांचा साडो दादासाहेब खिंडकर 2 वर्षापूर्वीची एक केस त्याच्यावर लादली आणि त्या केसमध्ये त्याला संभाजीनगरच्या सेंट्रल जेलला ठेवलं आहे. छोट्या छोट्या केसमधले आरोपी नाशिकच्या जेलला पाठवले. बरोबर, मला त्या कारागृह अधीक्षकांना हे म्हणायचं आहे की वरिष्ठांचे आदेश आहेत की मोकाचे आरोपी इथं ठेवू नका, असं मी समजू शकलो असतो. मी नैसर्गिक जगण्याच्या अधिकाराविरुद्ध कधीच नाही बोललो, एक वर्षात जी कारागृहाबद्दल कधीच नाही बोललो. आज मला बोलावं वाटलं की जेलर साहेब एक जावाई सांभाळ असतो, 7-7 जावाई तुम्ही सांभाळायला लागलात, 7-7 जावाई कशामुळं, काय पाहिजे तुम्हाला, कशासाठी?
भविष्यात इतिहासामध्ये नोंद दिली जाईल, तुम्ही कोणाची सेवा केली, कोणाची साथ दिली. आरशासमोर उभा राहा, बघा स्वतःच्या लेकरामध्ये, पोरी पोरामध्ये, जावायामध्ये, भावामध्ये संतोष देशमुख यांचा चेहरा आठवा. जर संतोष अण्णाच्या जागी तुमचं कोणी असतं घरातलं तर कसं वाटलं असतं, केली असती का सेवा? कर्मचाऱ्याला स्वतःच्या मारलं, धमकी दिली हो, आणि तुम्ही त्यांची साथ देता, कर्मचाऱ्याकडून लिहून घेता की काही झालं नाही बाबा, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. ठीक आहे, त्या वाल्मिकला त्यांनी माफी मागितली, माफीचा विषयच नाही, मला त्या व्यक्तीवर बोलायचं नव्हतं, पण इतका माज, इतकी गुरमी साहेब. आता जर हे प्रकार नंतर माझ्या कानावर आला ना, तुम्हाला सांगतो, समाज लोक सगळ्या जाती धर्मातले संताजी धनाजीवानी पेटलेले आहेत. कुणी पोकलेन, JCB, tipper घेऊन येतेन, कधी घुसतेन काय कळणार नाही. असे प्रकार करू नका, नाही तर पाठवा हे. आणि तुम्हाला सांगू का, पण जर जर तुमच्यात हिंमत नसेल ना, तर मी तुम्हाला जाहीर वर्दी बाजूला ठेवा, साडीन बांगड्या घेऊन देतो तुम्हाला, घाला. तुम्ही कायदेशीर पटलावर कागदावर लिहिताल असं घडलं नाही, झालं नाही, पण मनाला विचारा ही घटना झाली का नाही. ह्याच्यानंतर जर असं काही मला समजलं तर कोर्ट तर न्याय देणारच आहे, पण त्याच्या आधी जर असा जर माज असेल ना, माज उतरायची ताकद आम्ही ठेवतो.